एक प्रश्न, राणीवर सगळे जे दोष टाकत आहेत त्याच्या पुढे मालिकेत काय मोठा बदल दिसेल? उत्तर, पुढे एक मोठा वादळसदृश प्रसंग येणार आहे, जिथं राणीवर लावलेले आरोप उलटे पडतील. घरातील कोणीतरी मोठं रहस्य फोडणार आणि त्यातून सगळ्यांना कळणार की राणी नाही, तर घरातला एक जवळचा माणूसच सगळं भडकवत होता. भविष्यकाळात राणी अचानक सगळ्यांना वाचवेल आणि त्याच क्षणी तिच्याकडे बोट दाखवणारेच तिच्या पायाशी येणार. दोन प्रश्न, इंद्रजीत आणि राणीला वेगळं करण्याचा प्रयत्न कोण करतंय? यात पुढे कोणत्या व्यक्तिरेखेचा भयंकर चेहरा बाहेर येईल? उत्तर, मालिकेत पुढे एक धक्कादायक ट्विस्ट येईल. जिच्यावर कधीच कोणी संशय घेतला नाही, तीच व्यक्ती गुपचूप घर फोडण्याचा खेळ खेळत असल्याचं उघड होईल. ही व्यक्ती स्वतःला चांगली दाखवून मागून दोघांना दूर करत होती. भविष्यात तिचं मुखवटा फाटताना एक मोठा हाहाकार माजणार. तीन प्रश्न, मालतीच्या मनात राणीबद्दल एवढा राग का वाढत चाललाय? येत्या भागांत हे कसं फुटणार? उत्तर, मालतीचा राग पुढे ज्वालामुखीप्रमाणे उसळणार. एका प्रसंगात ती राणीला घराच्या चौकात सगळ्यांसमोर प्रश्न विचारेल आणि तेव्हा मालतीलाच उलट जबाब मिळेल. भविष्यात मालतीला कळेल की तिला वापरलं गेलंय. त्या क्षणी तिचा राग वेड्यासारखा बदलून अपराधीपणात जाईल. चार प्रश्न, देवळात भेटलेला बाबा कोणत्या मोठ्या कटाचा हिस्सा आहे? उत्तर, पुढील एपिसोडमध्ये बाबा फक्त ढोंगी नव्हता, तर कोणीतरी त्याला मुद्दाम माहिती देऊन पाठवल्याचं उघड होईल. हा बाबा नंतर परत प्रेक्षकांसमोर येऊन एक महाकाय ट्विस्ट देईल. तो म्हणेल की त्याला अजून काही सांगायचं आहे आणि ते सांगितलं तर घर थरथरेल. भविष्यकाळात त्याचं बोट थेट घरातील एका सदस्याकडे जाईल. पाच प्रश्न, इंद्राच्या मनात आईबद्दल शंका कशी निर्माण झाली आणि भविष्यात याचं काय मोठा परिणाम दिसेल? उत्तर, येणाऱ्या भागांमध्ये इंद्राच्या मनातली शंका मोठं वादळ तयार करेल. घरात आई, मुलगा यांचा मोठा संघर्ष होईल. पण एका निर्णायक क्षणी इंद्राला काहीतरी कळेल जे पूर्ण खेळ उलटा करेल. भविष्यकाळात आई आणि मुलगा दोघेही एकमेकांना धरून रडतील, कारण त्यांना कळेल की त्यांना एकमेकांपासून दूर नेण्याचा खेळ दुसराच कोणीतरी खेळत होता. सहा प्रश्न, घरात सतत वाढणारे भांडण पुढे कोणता मोठा स्फोट करणार? उत्तर, हा स्फोट फक्त शब्दांचा नसेल, तर नात्यांचा असेल. येत्या एपिसोडमध्ये एक प्रसंग असा होईल जिथं संपूर्ण कुटुंब एकमेकांविरुद्ध उभं राहील आणि त्या हाहाकाराच्या क्षणी राणी अचानक गायब होईल. तिच्या गायब होण्यामुळे घरातील लोक पहिल्यांदाच स्वतःच्या चुका ओळखायला सुरुवात करतील. सात प्रश्न, चिकूने केलेल्या शांततेच्या प्रयत्नानंतर पुढे घरात काय मोठा बदल येईल? उत्तर, चिकूची निरागसता पुढे खूप महत्वाची ठरणार आहे. तिच्या छोट्या कृतीतून सगळ्यांना जाणवेल की घरातले प्रौढच मुळात लहानपणा करत होते. पण याच वेळी चिकूला एक गुपित ऐकू येईल, ज्यानं पुढे संपूर्ण घर हलणार आहे.
हे गुपित उघड होण्याच्या क्षणी आपली कथा अगदी नवीन वळण घेईल. आठ. प्रश्न, राणीला घरातून बाहेर काढण्याचा प्रयत्न पुढे कसा उलटा पडेल? उत्तर, राणीवरचा निर्णय घरातील प्रत्येकाला भविष्यात पश्चाताप करायला लावणार. ती बाहेर पडत असतानाच एक घटना घडेल जिथं घरातील एक सदस्य मोठ्या अडचणीत सापडेल आणि त्याला वाचवायला राणीच धावून जाईल. त्या क्षणी सगळ्यांना कळेल की जिचा ते तिरस्कार करत होते तिच्याशिवाय घर कोसळेल. नऊ. प्रश्न, इंद्रा आणि राणीची वायपरसारखी मैत्री पुढचं कोणतं मोठं वळण घेणार? उत्तर, त्यांच्या नात्यात पुढे एक खूपच भावनिक आणि धोकादायक प्रसंग येईल. दोघांना कोणीतरी चुकीच्या पद्धतीने परस्परांविरुद्ध उभं करेल, पण शेवटच्या क्षणी दोघे एकमेकांच्या पाठीशी उभे राहतील. या प्रसंगामुळे दोघांची नाळ इतकी मजबूत होईल की कुणीही त्यांना वेगळं करू शकणार नाही. दहा. प्रश्न, मल्हार आणि अश्विनीच्या कथेत राणी कशी कारणीभूत ठरेल आणि पुढच्या एपिसोडमध्ये कोणतं भावनिक वादळ येणार? उत्तर, राणी दादूला समजावायला जाणार आणि तिथेच एक मोठं वादळ उठणार. दादू सत्य स्वीकारायला तयार नसल्यामुळे तो राणीवरच राग काढेल, पण भविष्यात मल्हारच दादूला दाखवून देईल की राणीने केलेलं सगळं खरं होतं. या पलटवारामुळे दादूच आपल्या बहिणीसमोर शर्मिंदा होईल आणि राणीची कदर त्याच्या मनात आणखी वाढेल.